साखर कारखानदारीतील स्पर्धा तीव्र झाली आहे. त्यामुळे अनेक सहकारी कारखाने बंद पडले आहेत. परिणामी खासगीकरण वाढतं आहे. अशा परिस्थितीमध्ये सहकारी कारखानदारीला पाठबळ देणं ही सामूहिक जबाबदारी आहे, असं प्रतिपादन शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी केलं. नागवडे कारखान्याचा 50वा अग्निप्रदीपन आणि गव्हाणपूजन समारंभ प्रसंगी नागवडे बोलत होते. कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब भोस यावेळी अध्यक्षस्थानी होते. नागवडे म्हणाले की खासगी कारखान्यांच्या गाळप क्षमता मोठ्या प्रमाणावर वाढवण्यात आल्या आहेत. त्यामुळे ते कारखाने कमी दिवसात जास्त गाळप करीत आहेत. परिणामी अधिकचा भाव देणं त्यांना शक्य होत आहे. इतर कारखान्यांच्या बरोबरीनं पैसे मिळण्याची सर्वांना अपेक्षा आहे. स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी जास्तीत जास्त ऊस आपल्या कारखान्याला दिला पाहिजे. मोठे बागायतदार खासगी कारखान्यांकडे वळाले आहेत. शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्यासाठी साखरेला कमीत कमी प्रति किलो 40 रुपयांचा भाव मिळणं गरजेचं आहे.
सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगाम 24-25 50वा गळीत हंगाम आज या ठिकाणी नागवडे सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आता संपन्न होतोय. आणि जिल्ह्यामध्ये सहकारामध्ये नागवडे सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये ऊस उत्पादक सभासद असेल, कामगार असेल किंवा वाहतूकदार असेल, यांचा सर्वांचाच मोठा विश्वास आहे. आणि दक्षिणेमध्ये आता आपल्या या सगळ्या परिसरामध्ये नागवडे सहकारी साखर कारखाना हा एकमेव सहकारी साखर कारखाना उत्तम प्रकारे चाललेला आपण त्या ठिकाणी पाहतोय. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये नागवडे सहकारी साखर कारखाना या ठिकाणी चालत असताना तो फक्त संचालकाची जबाबदारी आहे असं नाही, तर ऊस उत्पादक, कामगार आणि संचालक असा तिघांनाही हा कारखाना कसा राहील आणि या सगळ्या गोष्टी कशा करता येतील अशा प्रकारचे प्रयत्न या ठिकाणी करावे लागतील. कारण भोवताली आता सगळेच कारखाने बंद पडलेत आणि खाजगींनी त्या ठिकाणी ते घेतलेले आहेत. त्याच्यामुळे परिस्थिती दिवसेंदिवस वेगळ्या पद्धतीने ही चाललेली आहे. परंतु आम्हाला खात्री आहे की आम्ही जो विश्वास आणि ज्या सगळ्या गोष्टी आहे ते करण्याचं काम कालही केलं आहे, आजही करणार आणि उद्याही करणार आहोत. त्यामुळे या ठिकाणी ऊस उत्पादकांनी जास्तीत जास्त ऊस नागवडे सहकारी साखर कारखान्याला कसा देता येईल अशा प्रकारचं सहकार्य करण्याची अत्यंत गरज आहे. आणि तशाच पद्धतीनं सगळी यंत्रणा असेल किंवा आतलं काम असेल हे सगळं आम्ही सुसज्ज केलेलं आहे. उद्याच्या 23 तारखेला सकाळी गळीत हंगाम या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि यावर्षी कमीत कमी 8 ते 9 लाख गाळप कसं होईल अशा प्रकारचं उद्दिष्ट नागवडे सहकारी साखर कारखान्याने या ठिकाणी ठेवलेलं आहे. ऊस कमी आहे, परंतु काही कारखाने बंद राहणार आहेत, त्याच्यामुळं निश्चित तेवढं टार्गेट आपण पूर्ण करू शकतो अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून या निमित्तानं सर्व सभासदांना आणि सर्वांना विनंती आहे की आपण जसं आत्तापर्यंत सहकार्य केलं आहे असंच पुढेही करत राहावं अशा प्रकारची विनंती आहे. धन्यवाद.
तर बाबासाहेब भोस म्हणाले की सहकारी कारखानदारीत राजकारण सुरू झालंय तर कारखानदारी मोडीत निघेल. त्यामुळे कारखानदारी वाचवण्यासाठी राजकारण विरहित भूमिका घेण्याची अपेक्षा भोस यांनी व्यक्त केली. जिल्हा बँकेच्या संचालिका अनुराधा नागवडे, जीवन चिपलकर, DR Kakade, Vitthal जंगले, प्राध्यापक सुरेश रसाळ, विजय मुथा, भाऊसाहेब नेटके, सावता हिरवे, बंडू जगताप, रमजान हवालदार, भाऊसाहेब बरकडे, मधुकर शेलार, कार्यकारी संचालक प्रवीण शिंदे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सुभाष शिंदे यांनी प्रास्ताविक केलं तर शरद जगताप यांनी आभार मानले. BS9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.